नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
देवी मातेचा ब- घडवण्याचे जे कार्य अनेक वर्षापासून ज्यांच्या पिढीपासून चालत आलेलं आहे आणि जो मान ज्या परिवारांना मिळालेला आहे तो आपण त्यांच्या काही गोष्टी जाणून घेणार आहोत. काल अ, देवी मातेची प्रास्थापना झालेली आहे. काल मंदिराचं लोकार्पण सोहळा पण झाला आहे आणि काल तुमच्या घरून देवी मातेच्या पाच मूर्त्या आणि दोन देवी मातेच्या लहान मूर्ती येथून बनवून घेऊन घेण्यात आलेले आहे आणि त्यांची स्थापना पण झालेली आहे आपल्या मूर्ती. तर हा मान तुम्हाला कसा काय मिळाला आणि तुम्ही थोडक्यात तुमचा परिचय सांगा.
मी नागनाथ दत्ता ढोले, शासकीय कॉन्ट्रॅक्टदार, राहणार ब्राह्मणगाव. हा जो मान जो आम्हाला असा मिळाला आहे की देवी माते जे आहे, आमचं जे माहेरघर आहे देवी मातेचं, आणि आमच्या इथूनच देवी कधी बी इथूनच आमच्या इथून जात असते वाजत गाजत. आपल्या सगळ्या गावकरी मंडळीसुद्धा आमच्या घरी येतात आणि देवी मातेला घेऊन जातात आणि तिथं नेऊन त्याची प्राणप्रतिष्ठा मांडण्यात ये- येत.
म्हणजे तुम्हाला वल्लोबार्जीपासून देवी मातेचा जो मान आहे घडवण्याचा तो तुमच्या कुटुंबाला, ढोले परिवाराला मिळालेला आहे.
हो. हा, आमच्या ढोले परिवाराला वडिलोपार्जीपासून.
वडी वल्लोबार्जीपासून तेव्हा तो या वर्षीचा जो दोन हजार चोवीसचा जो म- सन्मान सोहळा जो झालेला आहे, अं, देवी मातेचा मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि मातेच्या मूर्ती स्थापनेची जे अं, कालचा सोहळा संपन्न झाला, त्यामुळं ही जे तुमच्या घरून मूर्ती गेले त्याचं कारण म्हणजे तुमचा तुमच्या कुटुंबाला मिळालेला हा योग आहे, हा भाग्य आहे लाभलं तुम्हाला समजा.
हो, हो. झाला. योग आहे, भा- भाग्य लाभलं आम्हाला त्याचं.
बर बर.
हम्म.
तर आम्हाला तुम्ही तुम्ही शासकीय ठेकेदार असताना सुद्धा मोठमोठ्या बिल्डिंग मटेरियलचं सुद्धा काम करता, मोठे बिल्डिंग सुद्धा बांधता, शासकीय कामं सुद्धा करता. तर पण आम्हाला असं आमच्या कानावर गोष्ट आली की आपण या देवी मातेचं भव्य दिव्य मंदिराचं बांधकाम सुद्धा आपल्या हातून घडलं आणि ते तुम्हाला भाग्य लाभलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो साहेब, आम्हीच अं, या देवी मातेचं भाग्य आम्हाला लाभलं. मंदिर उभारण्याचं सुद्धा काम बुडापासून तर शेवटपर्यंत मलाच माझ्याच हातानं घडलेलं आहे आणि मला या अं, मंदिराचा पूर्णपणे अं, लाभ मिळाला आहे आणि देवीचं पूर्ण आमच्यावर कृपासुद्धा आहे साहेब.
म्हणजे तुम्हाला एक मंदिर घडवण्याचे भाग्य सुद्धा तुमच्या कुटुंबाला लाभलेले आहे, यांच्या कुटुंबाला, ढोले परिवारांना. आणि काल आमच्या गावचे प्रथम नागरिक आणि गावकरी यांनी सर्वांनी मिळून त्यांनी यांच्या कुटुंबाचा साडी चोळी देऊन यांना सन्मानित करण्यात सुद्धा आलं. यांना मंदिराचे बांधकामाचे उभारणीचे भाग्य सुद्धा ढोले परिवारांना लाभलेलं आहे. त्यामुळं खरोखरच हे यांचं कुटुंब भारावून आपल्या jay Maharashtra live चॅनलशी बोलताना त्यांचं खरोखरच जेवढं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. साहेब, आता आम्हाला दुसरी गोष्ट अशी कळाली की याच्यापूर्वी सुद्धा हनुमान मंदिराचे भव्य दिव्य बांधकाम सुद्धा आपल्या हातून झाले आणि यावर्षी दोन हजार चोवीस ला आई मातेचे मंदिराचे बांधकाम सुद्धा आपल्या हातून झाले. म्हणजे खरोखरच हे दोन मंदिर उभारण्याचे काम तुमच्या हातून झाले, त्याबद्दल तुम्ही काय बोलणार आणि तुम्ही याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्याल का?
हो साहेब, मी ब्राह्मणगाव गावातील सर्व ग्रामस्थ, शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, कर्मचारी या सर्वांना मी धन्यवाद देतो. सांगायचे झाले की सरपंच आदरणीय परमात्मा पांडुरंग गरुडे साहेब यांनी जो मा मान दिला, मान मला दिला, दोन मंदिरात मंदिर बांधकाम माझ्यावर माझ्या हातून त्यांनी करून घेतले, त्याबद्दल खरोखरच मी त्यांचा आभारी आहे. हा मान मला गावातील सर्व माझ्या मायबापांनी दिल्याचे दिलाच, परंतु या गावाचे सरपंच आदरणीय परमात्मा पांडुरंग गरुडे साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला तो मी माझ्या परीने पूर्ण करण्याचे प्रयत्न केले आणि मी सर्वांनी सर यापूर्वी सुद्धा भव्य दिव्य हनुमान मंदिराचे काम केले, तसेच यावर्षी सुद्धा आईचे मंदिराचे आईचे मंदिर हे उभारण्याचे काम माझ्या हातून झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.